मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अर्ज प्रक्रिया पूर्णतः विनामूल्य असून देखील अनेक ठिकाणी अर्ज भरताना पैशांची मागणी करताना आपण बघत असाल. पण आज तुमच्या सर्वांच्या विनंतीवरून आपण खास तुमच्यासाठी या योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा भरता येईल याची पूर्ण माहिती असलेला व्हिडिओ घेऊन आलो आहोत. या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया समजून सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या या योजनेचा अर्ज भरता येईल. या व्हिडिओमध्ये आपण अगदी ॲपमध्ये लॉग इन करण्यापासून ते शेवटी अर्ज सबमिट करण्यापर्यंत सर्व गोष्टी सोप्या शब्दात समजून सांगणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत नावाचं राज्य सरकारनं तयार केलेलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि ते इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला तिथे ॲप्लिकेशनबद्दल माहिती दिलेली दिसेल. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचं आहे आणि त्यातील टर्म्स अँड कंडिशन्स ॲक्सेप्ट करायच्या आहेत. मग लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी पाठवला जाईल, तो टाकून व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. मग तुमची प्रोफाईल पूर्ण करायची आहे. यात अर्जदार महिलेचं पूर्ण नाव, ईमेल I D टाकायचा आहे. पुढे जिल्हा, तालुका आणि नारी शक्तीचा प्रकार म्हणजेच सामान्य महिला, बचत गट अध्यक्ष, सचिव, सदस्य, गृहिणी, ग्रामसेवक यातून एक निवडायचा आहे. मग अपडेट करा पर्यायावर क्लिक करायचं आहे. मग नवीन पेज ओपन होईल. इथं स्क्रीनवर दिसणाऱ्या नारी शक्ती दूत या पर्यायावर क्लिक करायचं आहे. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर योजनेचा अर्ज ओपन होईल. यात सुरुवातीला अर्जदार महिलेचं संपूर्ण नाव, पती किंवा वडिलांचे नाव, जन्मदिनांक टाकायचे आहे. पुढे अर्जदाराचा पत्ता, यात जन्माचं ठिकाण, जिल्हा, तालुका, गाव किंवा शहर, ग्रामपंचायत किंवा महापालिकेचं नाव आणि पिनकोड टाकायचा आहे. मग पूर्ण पत्ता, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक टाकायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेता का या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. होय किंवा नाही असं हे उत्तर द्यायचं आहे. होय असेल तर लाभाची रक्कम तिथं नमूद करायची आहे. पुढे लाभार्थ्यांची वैवाहिक स्थिती निवडायची आहे. अर्जदार महिलेनं अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्त्या, निराधार, घटस्फोटित इत्यादींपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील टाकायचा आहे. यात बँकेचे पूर्ण नाव, खातेधारकाचे नाव, खाते क्रमांक आणि I F S C code टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला आहे का असा प्रश्न तिथं असेल. हो किंवा नाही ते उत्तर निवडायचं आहे. आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नसेल तर तो लवकरात लवकर लिंक करून घ्या.
यानंतर खाली दिलेली सर्व कागदपत्र मोबाईलद्वारे अपलोड करायचे आहे. आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, यामध्ये पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला यापैकी एक. उत्पन्न प्रमाणपत्र, यामध्ये अडीच लाखापर्यंतचा उत्पन्न दाखला नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड. अर्जदाराचे हमीपत्र म्हणजेच अर्जदाराचे स्वयंघोषणापत्र, त्याचा नमुना खालील ॲक्सेप्ट हमीपत्र इथं दिलेला आहे. एका कागदावर तुम्ही ते लिहून त्यावर सही आणि दिनांक टाकून इथं डाउनलोड करू शकता. बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो. अर्जदाराचा फोटो अपलोड करण्यासाठी अर्जदार महिला तिथे हजर असणे गरजेचे आहे, कारण कॅमेरा सुरू होईल आणि मग फोटो काढायचा आहे आणि तोच फोटो अपलोड करायचा आहे. ॲक्सेप्ट हमीपत्र या पर्यायावर क्लिक करून खालील स्वीकारा या पर्यायावर क्लिक आहे आणि मग माहिती जतन करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही भरलेली सगळी माहिती तुम्हाला दाखवली जाईल. ती माहिती वाचून फॉर्म सबमिट करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो टाकला की तुमचा फॉर्म सबमिट होईल. अशा प्रकारे तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज भरून झाला आहे. यानंतर तुमच्या अर्जाची नेमकी काय प्रक्रिया असेल किंवा छाननी प्रक्रिया कशा प्रकारे होईल हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण हा अर्ज भरताना तुम्हाला कोणती अडचण येत असल्यास कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा, जेणेकरून तुम्हाला मदत करता येईल. त्याचबरोबर तसेच या योजनेसंदर्भात तुमचे अजून काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच अर्ज भरण्या अगोदर या योजनेची संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपल्या Spreadit यूट्यूब चॅनलवर नक्की पाहून घ्या. या व्हिडिओमुळे तुमची काही मदत झाली असेल तर आम्हाला कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना या माहितीची गरज आहे त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.